प्रभाग क्रमांक 9 मध्ये अतिशिथिल वातावरणात चुरशीची लढत पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार चंद्रशेखर नारायण कुंभारे यांच्या प्रचार मोहिमेला नागरिकांकडून मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसत आहे. प्रचार रॅली दरम्यान कुंभारे यांच्यासोबत प्रभागातील महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. रॅली दरम्यान उमेदवारांनी प्रभागातील मूलभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा व स्वच्छता यासारख्या प्रश्नांवर लक्ष केंद्रित करण्याचे आश्वासन दिले.
मी वैशाली सावरकर, आपण सर्व दर्शकांचे विदर्भ दर्पण न्यूजमध्ये स्वागत आहे. नगर परिषद निवडणूक 2025च्या अनुषंगाने आपल्यासोबत आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार, जे प्रभाग क्रमांक 9मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी आहे. म्हणजे मतदारापर्यंत काय प्रश्न घेऊन, काय विकासाची कामे घेऊन पोहोचत आहे, काय सांगाल?
शिक्षण क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांना घडवतो, विद्यार्थ्यांना घडवल्यानंतर त्यांना रोजगार उपलब्ध करून देतो. तोच मानस ठेवून मी या नगर परिषदमध्ये उमेदवारी घेतलेली असून मला राष्ट्रवादी अजितदादा पवारकडून प्रभाग 9मध्ये मला त्यांनी स्वतःहून उमेदवारी दिली आणि या काटोल नगरपालिकेमध्ये माझ्या अजितदादा पवारकडून 4 उमेदवार उभे केलेले आहेत. प्रभाग 1, प्रभाग 2 आणि प्रभाग 5. मतदारांना इतकंच म्हणायचं आहे की आता खूप झालं, हे ठेकेदारी असो किंवा पैशाचा वाटप असो, सर्वांनी पैसे घेऊन सुशिक्षित उमेदवाराला निवडून द्या, तरच या प्रभागामध्ये जनक्रांती होईल, अन्यथा हा प्रभाग असाच राहील, एवढं बोलू शकतो.
तुम्ही या रॅली काढली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून आहे, मतदाराला काय संदेश द्याल तुम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये जो 2 डिसेंबरला त्याबद्दल?
मतदारांना इतकंच सांगू शकतो आहे की मतदार हे सुज्ञ आहेत. माझ्या सांगितल्यानुसार मतदार हा कोणाला मतदान करेल हे त्यांचं हक्काचं मत आहे आणि आपलं हक्काचं मत त्यांनी विकून त्या विकणाऱ्या लोकांकडे न जाता एक सुज्ञ नागरिक, सुज्ञ उमेदवाराकरता उमेदवार त्यांनी मतदान करायला हवं आणि मला भरघोस मताने विजयी करो आणि मी त्यांचा खूप खूप शतश आभार राहील. त्यांनी या निवडणुकीमध्ये मला जे विजयी केलं ते मी त्यांचे कधीच आभार विसरणार नाही आणि त्यांच्या सेवेशी मी तत्पर राहील. आणि तुम्हाला पुन्हा एक सांगू इच्छितो, मी या नगरपालिकेमध्ये उमेदवारी घेतली प्रभाग 9 करिता. माझी एक स्वतःची पक्षाची न होता एका उमेदवाराची रुग्णवाहिका मी प्रभाग 9 करिता त्यांच्या सेवेशी देईल, हा माझा शब्द आहे. दुसरा शब्द, यामध्ये सुशोभीकरण गार्डन, अर्जुननगर भाग असो, सेटेल आउट असो, त्यामध्ये परिस्थिती बघितली, खूप अंधारातली परिस्थिती आहे. तिथेसुद्धा मी तिथे मतदारांना सांगितलं की हे विसरून जा, आता जे झालेलं नव्याने चाला आणि नव्याने चालत असताना एक सुशिक्षित उमेदवार आहे, हा शब्द पाहणारा उमेदवार आहे, एक वेळा सेवेची संधी द्या, एवढं बोलू शकतो.
मधल्या काही महिला त्यांच्याकडून जाणून घेऊया या प्रभागामध्ये कुठल्या समस्या आहे. नमस्कार ताई, आता 2 डिसेंबरला मतदान आहे काटोल नगर परिषदचं आणि तुम्ही एक मतदार करणार आहे 2 डिसेंबरला. काय सांगाल तुम्ही त्याबद्दल? काय समस्या आहे तुमच्या या प्रभागासाठी आणि काय विकास पाहिजे तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये?
नमस्कार, मी अर्जुननगर येथे रहिवासी आहे. तिथलं सर्वात मोठं समस्या अशी आहे का तिथलं जे रोड आहेत ते भरपूर कमी आहेत. तिथनं एक गाडी गेली की दुसरी जाता येत नाही आणि त्या कारणाने जे पायदळ जाणारे लोक आहेत ती खाली उतरून जातात त्या नाल्यामध्ये आणि तिथल्या नाल्याचं खोलीकरण केलेलं आहे ते पूर्णपणे उघडं करून ठेवलेलं आहे, जेणेकरून तिथे मच्छर आणि ते छोटे मोठे जनावर वगैरे फिरतात, तर काही लेकरं त्या नाल्यामध्ये पडलेसुद्धा आहेत. तर आमची समस्या अशी आहे का भरपूरशा समस्या आहेत, त्यांनी पूर्ण कराव्या आमच्या समस्या.
तुमच्या या प्रभाग क्रमांक 9 मध्ये नाल्याची समस्या आहे. मागील जे प्रतिनिधी होते तुमच्या प्रभागामध्ये त्यांनी कोणतेच विकासाची कामे केले नाही का? काय सांगाल त्याबद्दल?
नाही, काहीच समस्या पूर्ण केले नाही आहे आमच्या. त्यांनी फक्त आपलं चेअर सांभाळली आहे, आमची समस्या एकही पूर्ण केलेली नाही आहे. म्हणून आमचं म्हणणं असं आहे की चंद्रशेखर दादांना ह्यावेळेस निवडून आणायचं आहे बाबा.